या संदर्भात पोलिसांकडून काही चौकशी किंवा काही तक्रार झालेली आहे आणि काय कारवाई?
नक्कीच याची चौकशी होईल, याचं तक्रार रितसर होईल आणि त्याच्यामध्ये रस्त्याचं काम नॅशनल हायवेचं चालू आहे. बऱ्याच ठिकाणी काही फॉरेस्टच्या अडचणीमुळे टप्प्याटप्प्याचे कामं राहिले होते. फॉरेस्ट परवानगी आल्यानंतर आता तेही काम चालू आहे. त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी रस्ता झालेला आहे, बऱ्याच ठिकाणी खोदून ठेवलेला आहे, गड्डे आहे आणि आपण ते स्वतः पाहू शकता. त्याच्यामुळे थोडंसं गैरसोय होत आहे बऱ्याच लोकांची आणि या सर्व आणि बऱ्याच ठिकाणी आता थोडंसं कोणाची चूक होती काय होती ही पोलीस यंत्रणा त्यांचं काम करणार आहे.
पण भाऊ, याच्या घटनेतलं जे वाहन आहे तुमचं, ते वाहन सध्या कुठे आहे आणि जे जखमी होते त्यांचं वाहन पोलीस स्टेशनला जमा आहे?
नाही, हे मला माहीत नाही, कारण मी याच्या संदर्भामध्ये यांना जखमींना माझ्या गाडीने रवाना करून मागून मी आलो, कारण मला जखमी अगोदर महत्त्वाचे होते. जखमीची काळजी घेणं, त्यांना गंभीर इजा झाली आहे का, कुठे मार लागलेला आहे का, त्याचा पुढील उपचार करायचा आहे, याला मी महत्त्व दिलं. गाडीपेक्षा त्याला महत्त्व दिल्यामुळे गाडीचं काय झालं हे मी माहिती घेऊन सांगतो.
कारण जनरली कसं होते की धडक देणारे.
सर, आपकी गाड़ी को एग्जैक्टली क्या, आपकी गाड़ी को आपकी
काल रात्री झालेला अपघात.
हा अपघात खरा तर पोहरादेवीला आता सध्या आमचं हेडक्वार्टर आहे. देशभरातले अनेक लोक इथे यवतमाळला थांबलेले आहेत आणि मी सुद्धा तिथेच राहतो, म्हणून त्याही ठिकाणी काही आमचे पाहुणे मंडळी आले होते कर्नाटकमधून आणि याच्यामधून, आणि म्हणून हा अपघात त्याच्यामध्ये मी नव्हतो. आमचे माजी खासदार जे आहेत जाधव साहेब, त्यांचा मतदारसंघ मला वाटते कर्नाटकमध्ये आहे, त्यांच्यासोबत होतो आणि समोर ही गाडी माझी होती आणि रस्त्याचं काम चालू असल्यामुळे समोरच्या गाडीने ब्रेक मारला आणि ही गाडी माझी ज्याच्यावर मी बसतो ती गाडी त्याला जाऊन भिडली. त्याच्यानंतर मग मागून माझा कॅनवा आला, ताबडतोब त्या ठिकाणी जे काही ड्रायव्हर्स आहेत त्यांना काही लागलं का याची काळजी घेऊन त्यांना पाठवण्याची व्यवस्था केली आणि त्याच्यानंतर मी निघालो.
अनेक मीडियाने असं.
नाही, आता त्या ठिकाणी त्या गाडीतच मी नेहमी बसतो ज्या गाडीचा अपघात झालेला आहे, परंतु योगायोगानं खऱ्या अर्थानं मी पोहरादेवीवरूनच त्यांच्या शंकर पवार आमचे ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या गाडीत बसलो. त्याच्यामध्ये उमेश जाधव सुद्धा माजी खासदार होते आणि त्यांच्यासोबत चर्चा करत आम्ही निघालो होतो. कॅनवा आमचा मागे होता, ही गाडी आता मी त्याच्यात बसल्यामुळे समोर होती आणि समोर रस्ता खराब आहे, समोरच्यानी ब्रेक मारल्यामुळे ही गाडी धडकली. पण त्याच्यामध्ये ताबडतोब मी माहिती घेतली की कोणाला इजा झाली नाही, गंभीर इजा झाली नाही, गाडीचं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी वृत्तपत्राच्या माध्यमातून किंवा वाहिनीच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो आहे की मी तुमच्या सर्वांसमोर आहे, सर्व सुखरूप आहे, कोणालाही गंभीर इजा नाही. उद्याच्या कार्यक्रमाला सर्वजणांनी याची काळजी न करता उपस्थित राहावं असं आपल्या सर्वांच्या माध्यमातून समाज बांधवाला आणि जनतेला आपण या ठिकाणी निवेदन करावं असं मला या ठिकाणी वाटतं.
संजू भाऊ, जे
भाऊ, उद्याचा काय?